दिसलं आणि त्या झाडीवर झाडावर एक वेल होती. प्रभू रामचंद्र सीतामाईंना म्हणाले, अगं सीते, ते बघ झाड किती भाग्यवान आहे, त्याला त्या वेलीचा आधार मिळाला. सीतामाई म्हणाली, नाही प्रभू, ती वेल भाग्यवान आहे, तिला त्या झाडाचा आधार मिळाला. पण दोघांचं असं चाललं होतं, भगवंत म्हणत होते झाड भाग्यवान आहे आणि सीतामाई म्हणत होत्या तर वेल भाग्यवान आहे. तेवढ्यात लक्ष्मणजी फळे घेऊन आले. त्यांनी लक्ष्मणजींना बोलावलं, लक्ष्मण इकडे ये. म्हणे काय प्रभू? म्हणे हे बघ, ते झाड भाग्यवान आहे की वेल भाग्यवान हे तुला सांगायचंय. झाडाला वेलीचा वेलीचा सहवास मिळाला ते झाड भाग्यवान आहे असं प्रभू म्हणाले. पण सीतामाई म्हणाल्या, नाही, वेलीला झाडाचा आधार मिळाला म्हणून वेल भाग्यवान आहे. मग लक्ष्मणजींना समजत नव्हतं काय सांगावं. झाड भाग्यवान आहे म्हणाल तर सीतामाईंना राग येईल आणि वेल भाग्यवान म्हटलं तर प्रभूंना राग येईल. मग त्यांनी काय सांगितलं लक्ष्मणजींनी की हे बघा, मी तुम्हाला सांगतो, दोघांना मान्य करावं लागेल. मी सांगतो तर ते झाडही भाग्यवान नाही आणि ते वेलही भाग्यवान नाही, पण त्यांच्या सावलीत राहणारा हा मात्र भाग्यवान आहे. तसंच आपलं सर्वांचं आहे. नानाही भाग्यवान नाहीत आणि कपालश्वरही भाग्यवान नाहीत, पण आपण इतर पंचक्रोशीतून येणारे आपण सर्व भाग्यवान आहेत की आपल्याला नानांचाही सहवास मिळाला आणि तीर्थक्षेत्र कपालेश्वराचाही आपल्याला आशीर्वाद मिळाला, म्हणून आपण भाग्यवान आहेत. एवढंच बोलते. चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजा, जे काही बरोबर असेल ते श्री गुरु नानांचे आहे. झालेली सेवा नानांच्या चरणी समर्पित करते आणि सेवेला पूर्ण.